नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली स्पेशल रेसिपी आहे ड्रायफ्रुट्सचे लाडू. चला तर मग बघूयात यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. एक कप मखाणे घेतलेले आहेत, अर्धा कप बदाम, अर्धा कप काजू, अर्धा कप अक्रोड, पाव कप पिस्ता, जर्दाळू पाच ते सहा आणि याचबरोबर आपण घेतलेले आहेत पाव कप मनुके आणि एक संपूर्ण कप भरून आपण खजूर घेतलेले आहेत. खजूरच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, सर्व ड्रायफ्रूट्स मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि यानंतर आपल्याला लागणार आहे साधारण एक कप सुकं खोबरं आणि खारीकचे काही तुकडे, आठ ते दहा खारीक बारीक करून घ्यायचे आहेत, अंजीर सात ते आठ आणि एक मोठा चमचा खसखस आपल्याला लागणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक कप मखाणा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मखाणा अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आणि भरपूर फायदे असलेले हे मखाणे आपण लाडूमध्ये नक्की वापरायचे आहेत. कंटिन्युअस हलवत कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. काढून घेऊयात. आता या पॅनमध्ये एक चमचा मी तूप घातलेला आहे आणि अगदी कमीत कमी तुपामध्ये आपण बघू शकतो हे ड्रायफ्रूट्स छान परतून होतात. बदाम परतून झालेले आहेत. फ्राय करून घेतल्यामुळे आपले लाडूही जास्तीत जास्त दिवस टिकतात, त्याचबरोबर ते चवीलाही अतिशय सुंदर लागतात. तर या पद्धतीने सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपावर परतवून घ्यायचे आहेत. यानंतर मी वापरणार आहे काजू. काजूही छान तुपावर परतून घ्यायचे आहेत. घाई करू नका, साधारण एक ते दोन मिनिटांमध्येच हे सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतून होतात. काढून घेऊयात. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे ड्रायफ्रूट्स पुढे वापरायचे आहेत. यानंतर अक्रोड परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्याला परत तूप लागत नाही, तर साधारण एक ते दीड चमचा तूप वापरलेला आहे आणि त्यामध्येच हे सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित तळून झालेले आहेत. हे पहा, यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचेही काही ड्रायफ्रूट्स अजून वापरू शकता. यानंतर मी पिस्ता परतून घेत आहे. सर्वच ड्रायफ्रूट्स आपल्याला साधारण एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत.
आता मी मनुके वापरत आहे आणि मनुकेही आपल्याला तुपावर मिनिटभर छान परतवून घ्यायचे आहेत. तर असे हे अनेक औषधी गुणधर्म असणारे हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण आपल्या रोजच्या आहारात नक्कीच घ्यायला हवेत आणि ते स्पेशली एक एक करून घेतले जात नाहीत, तर या पद्धतीने लाडू करून ठेवले तर सर्वच जण खाऊ शकतात. तर त्याचऐवजी असे या पद्धतीचे लाडू लहान मुलांच्या डब्यातही आपल्याला द्यायला बरे पडतात. अंजीर मी घेतलेले आहे, अंजीर सात ते आठ घ्यायचे आहेत. हे अंजीरही आपण तुपावर व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर मी अख्खेच अंजीर आत्ता वापरलेले आहेत, याला आपण नंतर छोटे छोटे पीसेस करून घेणार आहोत. यानंतर आपण परतून घेणार आहोत जर्दाळू. जर्दाळू ही बी काढून घ्यायचं आहे आणि चार ते पाच जर्दाळू नक्की वापरा. आता सर्वात शेवट हे सुकं खोबरं मी आधीही थोडंसं परतून ठेवलेलं आहे. तर सुकं खोबरं आणि खारीक परत एकदा आपण गरम करून घ्यायचे आहे आणि मिनिटभर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता याच पॅनमध्ये एक चमचा मी परत तूप घातलेला आहे आणि तुपावर हे काळे खजूर आपण परतवून घ्यायचे आहे. तर काळे खजूर हे तुपावर परतायला लागले की आपोआप हे पहा तुम्ही मऊ झालेले बघू शकतात आणि याच पद्धतीने हळूहळू प्रेस करत, आणि हे काळे खजूर अतिशय सॉफ्ट असतात, त्याचबरोबर हे तुपावर गरम केल्यामुळे अजून जास्त सॉफ्ट होतात. हे मऊ झाले की आपोआप बारीक होतात. तर खजूरमुळे आपल्याला गूळ किंवा साखर या लाडूमध्ये न वापरताही लाडू अतिशय सुंदर असे करता येतात. चला तर आता सर्व ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊयात. सर्वात प्रथम मखाणे, खोबरं आणि खारीक आपण एकत्र वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीचे हे सर्व कोरडे ड्रायफ्रूट्स आपण व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटेल तितके बारीक तुम्ही हे करू शकता. यानंतर सर्व ड्रायफ्रूट्स एकत्र केलेले आहेत, अंजीरचे बारीक तुकडे केलेले आहेत आणि हे सर्व ड्रायफ्रूट्स आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊयात. हे पहा, अगदी तीन ते चार वेळा फिरवल्यानंतर हे ड्रायफ्रूट्स मस्त बारीक झालेले आहेत आणि आता ते देखील मखाण्यांबरोबर आपण मिक्स करून घेऊयात. मखाणे, खारीक, खोबरं आणि सर्व ड्रायफ्रूट्स मस्त बारीक करून झालेले आहेत. सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे हातानं सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि यामध्येच खजूर, आपण जो गरम करून घेतलेला खजूर आहे तो घालून व्यवस्थित हाताने एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे. खजूर जर तुम्हाला वाटलं की गरम केल्यानंतर खजूर एकजीव होत नाहीये तर तुम्ही खजूर देखील मिक्सरच्या भांड्यामधून एकदा फिरवून घेऊ शकता आणि त्यामुळे ही लाडू मस्त होतील. आता यामध्ये चवीसाठी आपल्याला एक चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. सर्व खजूर बघू शकता किती मस्त एकजीव गोळा झालेला आहे आणि तोही आता आपण हातानं व्यवस्थित मिक्स करून या सर्व लाडूच्या साहित्यामध्ये मिक्स करून घेऊयात. यानंतर खसखस थोडीशी आपण गरम करून घेतलेली आहे, खसखसही घालून घ्यायची आहे. सर्व साहित्य आता व्यवस्थित एकजीव करून घ्या आणि याचे मस्त छोटे छोटे असे लाडू तयार करून घ्या. अगदी सहज लाडू हे वळले जातात. हे पहा, आपण यामध्ये गूळ वापरलेला नाही, साखर वापरलेली नाही, पण तरीही अतिशय सुंदर आणि अगदी नॅचरल गोडवा याच्यामध्ये आलेला असतो. तर हे लाडू खूप सुंदर होतात. अजूनही तुम्ही जर कधी करून बघितलेले नसतील तर नक्की करून बघा. हे पहा, मस्त खजूर आणि सर्व ड्रायफ्रूट्सचा मिळून लाडू तयार झालेला आहे. या पद्धतीचे लाडू अगदी सकाळी सकाळी आपण एक खाऊ शकतो किंवा संध्याकाळच्या स्नॅक्सच्या वेळेला आपण हा लाडू नक्की खाऊ शकतो. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही आजपर्यंत या चॅनलला भरपूर सपोर्ट केलेला आहे, इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा. आणि या पद्धतीचे लाडू साधारण आपण घेतलेल्या साहित्यामधून पंचवीस लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you. Bye.